सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर, गुंडाबाजी चौक, पलूस. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा.
पलूस येथे तालुकास्तरीय लोकनृत्य व इंग्लिश लँग्वेज स्पर्धा उत्साहात संपन्न. पलूस येथील भारती विद्यापीठ प्रशालेमध्ये तालुकास्तरीय लोकनृत्य स्पर्धा आणि इंग्लिश लँग्वेज कॉम्पिटिशन उत्साहात पार पडले. या स्पर्धेचे उद्घाटन गटशिक्षणाधिकारी तेजस्विनी पवार आणि प्रशालेचे मुख्याध्यापक सुनील जमदाडे यांच्या हस्ते झाले. याप्रसंगी पंचायत समिती पलूस येथील विषय तज्ज्ञ धनंजय भोळे, अरुण कोळी, जयकर कुटे आणि मीनाक्षी रणवरे यांची विशेष उपस्थिती होती. या स्पर्धेमध्ये पलूस तालुक्यातील विविध शाळांमधील विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. विद्यार्थ्यांनी आपल्या उत्कृष्ट कलागुणांचे आणि भाषिक कौशल्यांचे प्रदर्शन करत उपस्थितांची मने जिंकली. स्पर्धेचा निकाल खालीलप्रमाणे आहे. तालुकास्तरीय लोकनृत्य स्पर्धा गट पहिली ते पाचवी प्रथम क्रमांक जिल्हा परिषद शाळा सावंतपूर वसाहत. गट सहावी ते आठवी प्रथम क्रमांक जिल्हा परिषद शाळा सांडगेवाडी. इंग्लिश लँग्वेज कॉम्पिटिशन गट पहिली ते दुसरी प्रथम क्रमांक जिल्हा परिषद शाळा नागराळे. गट तिसरी ते पाचवी प्रथम क्रमांक जिल्हा परिषद शाळा सावंतपूर वसाहत. गट सहावी ते आठवी प्रथम क्रमांक जिल्हा परिषद शाळा बांबवडे आणि द्वितीय क्रमांक जिल्हा परिषद शाळा सांडगेवाडी. या स्पर्धेसाठी रामचंद्र दीक्षित, शंकर घस्ते, प्रशांत भंडारी, विद्या शिंदे आणि सुनील चिटणीस यांनी परीक्षक म्हणून काम पाहिलं. स्पर्धेचे सूत्रसंचालन स्वाती शेंडगे यांनी केलं. या कार्यक्रमाला पलूस तालुक्यातील शिक्षक, विद्यार्थी तसेच प्रशालेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरच्या आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?